नमस्कार, मी प्रीती. Awaaz India Marathiमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भारत हा कृषीप्रधान देश असल्यामुळे इथे शेतीशी निगडीत अनेक सण मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. त्यापैकी एक महत्त्वाचा सण म्हणजे मकर संक्रांती. पौष महिन्यात येणारा आणि सौर कालगणनेशी संबंधित हा सण सूर्याच्या मकर राशीत प्रवेशाचे प्रतीक आहे. दरवर्षी साधारणपणे चौदा जानेवारी सूर्य उत्तरायणात प्रवेश करतो आणि याच दिवशी मकर संक्रांती साजरी केली जाते. लीप वर्षात हा सण पंधरा जानेवारीला येतो. मकर संक्रांती हा सूर्यदेवाला समर्पित सण असून या निमित्त देशभरात आनंद, उत्साह, परंपराचा संगम पाहायला मिळतो. महाराष्ट्रात संक्रांतीला या दिवशी महिलांकडून सुगडं भरणे, तिळगुळ वाटणे, उखाणे घेणे आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणण्याची परंपरा आहे. शेतात आलेल्या नवीन धान्याचे देवाला अर्पण करून कृतज्ञता व्यक्त केली जाते. देशाच्या विविध भागात मकर संक्रांती वेगवेगळ्या नावांनी साजरी केली जाते. आसाममध्ये माघ बिहू, पंजाबमध्ये लोहरी, तमिळनाडूमध्ये पोंगल, गुजरातमध्ये उत्तरायण, बिहारमध्ये दहीचुरा, पश्चिम बंगालमध्ये पौष संक्रांती तर कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये संक्रांती या नावाने हा सण ओळखला जातो. या सणाचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे पतंगोत्सव. विशेषतः गुजरात आणि महाराष्ट्रात आकाश रंगीबेरंगी पतंगांनी भरून जातं, तर काही भागात शेकोटी, मेळे, नृत्य, गाणी आणि पारंपरिक भोजन यांमुळे उत्सवाचे वातावरण निर्माण होते. एकूणच मकर संक्रांती हा सण सामाजिक एकतेचा, समृद्धीचा आणि सकारात्मकतेचा संदेश देणारा उत्सव आहे. नवीन पीक, नवीन आशा आणि गोड संबंध यांची सुरुवात करणारा हा सण सर्वांच्या जीवनात आनंद, आरोग्य आणि समाधान घेऊन येतो. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
थांबा थांबा थांबा. This is adult content, so if you are below eighteen, just scroll up. But J above eighteen आहेत त्यांच्यासाठी नाही नाही हा कुठला प्रमोशनल व्हिडिओ नाही आहे. हे माझ्या फिल्मचं प्रमोशन नाही आहे, कुठल्या शोचं प्रमोशन नाही आहे, कुठल्या नाटकाचंही प्रमोशन नाही आहे. This is promotion of voting day. <laughs> पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी निवडणुका आहेत. बृहन्मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुका आहेत. So get out of the houses आणि वोट. आणि आपलं नाव ज्या मतदान केंद्रावर आहे तिथे जा, आपलं व्हॅलिड I D card घेऊन जा आणि वोट करा, because voting feels nice यार. आपलं वोट आपली responsibility. Let's celebrate democracy together. Happy voting.
कर मतदान सांगतंय संविधान.